Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
इक्बाल शेख यांनी पोलीस दलात नव्याने रुजू होणाऱ्या वरिष्ठ अधिकारी यांना नाशिक येथे केले मोलाचे मार्गदर्शन. सोलापूर ग्रामीण पोलीस दलात कार्यरत असलेले इक्बाल शेख, पोलीस हवालदार, CCTNS विभाग यांनी CCTNS प्रणालीमध्ये आजतागायत उत्कृष्ट कामगिरी करून महाराष्ट्र आणि भारत देशात सोलापूर ग्रामीण पोलीस दलाचे नाव लौकिकास आणले आहे. तसेच महाराष्ट्र पोलीस दलातील अनेक पोलीस अंमलदार आणि पोलीस अधिकारी यांना CCTNS आणि गुन्हे प्रकटीकरणामध्ये CCTNS तसेच इतर केंद्र शासन आणि राष्ट्रीय गुन्हे अभिलेख केंद्र यांचेकडून गुन्हे प्रकटीकरणासाठी भारतीय पोलीस दलास उपलब्ध करून दिलेल्या अनेक पोर्टल्सबाबत मोलाचे मार्गदर्शन केलेले आहे. महाराष्ट्र पोलीस दलात नव्याने रुजू झालेले आणि सध्या महाराष्ट्र पोलीस अकॅडमी, नाशिक येथे प्रशिक्षण घेत असलेल्या 15 नवप्रविष्ट पोलीस उपअधीक्षक आणि 830 नवप्रविष्ट पोलीस उपनिरीक्षक दर्जाचे पोलीस अधिकारी यांचे प्रशिक्षण सुरू असून लवकरच सर्व अधिकारी दिनांक 5 जानेवारी रोजी एक वर्षाचे खडतर प्रशिक्षण पूर्ण करून महाराष्ट्र पोलीस दलामध्ये आपली सेवा बजावण्याकरिता रुजू होणार आहेत. पोलीस उपअधीक्षक आणि पोलीस उपनिरीक्षक दर्जाचे वरिष्ठ पोलीस अधिकारी यांना CCTNS या महत्त्वाच्या विषयावर मार्गदर्शन करणे करिता तज्ज्ञ व्याख्याते म्हणून इक्बाल शेख यांना महाराष्ट्र पोलीस अकॅडमी, नाशिक येथे आमंत्रित करण्यात आले होते. सदर व्याख्यानादरम्यान इक्बाल शेख यांनी प्रशिक्षणार्थी पोलीस अधिकारी यांना गुन्हे प्रकटीकरणासाठी CCTNS प्रणालीचा उपयोग आणि इतर शासकीय विभागाशी CCTNS प्रणालीचा समन्वय या विषयावर मोलाचे मार्गदर्शन केले आहे. सचिन गोरे, पोलीस उपअधीक्षक तथा उपसंचालक, जयंत राऊत, पोलीस उपअधीक्षक तथा उपसंचालक, सीमा परिहार, पोलीस निरीक्षक तथा सहाय्यक संचालक आणि विजय तलवारे, पोलीस निरीक्षक तथा सहाय्यक संचालक, बावीसकर, पोलीस निरीक्षक तथा सहाय्यक संचालक, महाराष्ट्र पोलीस अकॅडमी, नाशिक यांच्याकडून पुष्परूप देऊन स्वागत आणि सत्कार करण्यात आला. तसेच प्रशिक्षणार्थी पोलीस अधिकारी यांनी इक्बाल शेख यांच्या व्याख्यानाचे टाळ्याच्या गजरात कौतुक केले आहे.